नमस्कार. बघा, उन्हाळा लागलेला होता, मस्तपैकी सकाळ झालेली होती, त्यामुळे आम्ही मस्तपैकी खमंग ढोकळ्याची रेसिपी बनवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर पूर्ण रेसिपी बघायची असेल तर चॅनलला स्किप करू नका, पूर्ण रेसिपी बघा. शंभर टक्के तुमचा हा खमंग ढोकळा फुगेल, पंचसारखा नक्की फुगेल. जर तुम्हाला चॅनल आवडलं असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. Tushar Gulhane. चला रेसिपीला सुरुवात करू. तर बघा, तीन वाट्या साखर, तीन चमचे लिंबूचा रस आणि दोन चमचे मोहरी तडक्यासाठी. बघा, धनिया, एक इनोची पुडी आणि बारीक कापलेल्या मिरच्या पाच सहा आणि कढीपत्ता आणि जिरं थोडंसं आणि चवीनुसार मीठ आणि तीन वाट्या बेसन आणि थोडंसं सोबत आपल्या पाणी. तर बघा, एवढं साहित्य आपल्याला हवं आहे. तर मग आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तुम्हाला जेवढं लागते तेवढं तुम्ही चवीनुसार मीठ टाका. त्यानंतर त्यात लिंबाचा रस जो आपण ती तीन चमचे लहानवाले लिंबाचा रस काढला तो टाकून घेऊ. त्यानंतर लगेचच आपण हे मिश्रण एकजीव करण्यासाठी बॅटर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकावं लागेल. तर आपल्याला बघा मी कशा पद्धतीने पाणी टाकतो. याच्यामध्ये तुम्ही घाई करू नका, कारण एकदम पतलं बॅटर आपल्याला पाहिजे नाही. जर तुमचं पतलं बॅटर झालं तर तुमचा ढोकळा हा बिघडतो, शंभर टक्के बिघडतो. म्हणून थोडं ठीक ठेवा त्याला. बघा मी अशा पद्धतीने करतो, तशा पद्धतीने चमच्यात आपण बघा चांगल्या पद्धतीने त्याला फेटाळून घ्या त्या बॅटरला. योग्य पद्धतीने ते लिंबूचा रस आणि मीठ आणि पाणी ते एकजीव झालं पाहिजे बेसनामध्ये. तीन वाट्या बेसन घेतलं होतं. बघा, पाणी इथं उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, गरम होण्यासाठी गॅसवर, थंड आचेवर. बघा चांगल्या पद्धतीनं बॅटर आपलं फेटाळून झालेला आहे. बघू शकता गॅस चालू आहे आणि मस्तपैकी पाणी त्याच्यावर थोडं गरम होत आहे. मस्तपैकी टोपल्यात करून आलो. बघा कशा पद्धतीने मी हे बॅटर भिजून घेतलेलं आहे. एकदमही पतलं नाही आणि एकदमही जाडं नाही, त्या पद्धतीनं केलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीनं आपला ढोकळा तयार होणार आहे. बघून घ्या, चांगल्या पद्धतीनं प्लेटमध्ये काढलेला आहे मी. तुम्हाला जरी ढोकळ्याची रेसिपी पूर्ण शंभर टक्के तुमचा ढोकळा फुगेल त्यानुसार ही रेसिपी आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा आपण हे बॅटर चांगल्या पद्धतीनं ढवळून घेतलेलं आहे. बघा कशा पद्धतीने केलेलं आहे, अशाच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा करायचं आहे. म्हणून जास्त पाणी ॲड करू नका, नाहीतर तुमचा ढोकळा फुगणार नाही. बघा आता आपलं पाणी त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे की जेणेकरून त्याची एक योग्य पद्धतीनं पाणी उकळेल. तर बघू शकता त्यानंतरच आपल्याला इनो पुडी टाकायची आहे, घाई करायची नाही. तर तत्पूर्वी भांड्याला आपल्याला काय करायचं, तेल आणि इकडे बघा साखरेचं पाणी, साखर साखरेचं पाणी, साखर म्हणजे पाण्यामध्ये मी साखर टाकली होती आणि चांगल्या पद्धतीने ढवळून घेऊन राहिलो, कारण आपला खमंग ढोकळा आहे आणि त्याला गोडसरपणा येण्यासाठी आपल्याला ही साखर हवी.
कमसे कम मी तीन चमचे तीन ते चार चमचे साखर घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घ्या. ह्या भांड्यामध्ये करणार आहे, तर मग या भांड्याला सर्वप्रथम आपण तेल लावून घेऊ चांगल्या पद्धतीनं. पूर्ण भांड्याला तेल लावायचं आहे, चांगल्या पद्धतीने चोळून घ्या त्यांना, जेणेकरून आपलं बॅटर त्याला ढिकणार नाही आणि सहजपणे ते निघेल. ढोकळा झाल्याबरोबर चांगल्या पद्धतीनं लावून घ्या. का ते काटानं काट कोपरा एकूण एक कोपऱ्यामध्ये तेल गेले पाहिजे, कारण आपला ढोकळा जर झाला तर तो योग्य पद्धतीनं खालून निघून जाणार. बघा आपलं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये इनोची पुडी टाकू शकतो, कारण पाणी तपल्याशिवाय आपण इनो टाकू शकत नाही. आता मस्तपैकी त्यामध्ये आपल्याला इनोची पुडी ॲड करावी लागणार आहे, कारण जमीन नंतर त्यानंतर अधिक बॅटर आपल्याला फेटावं लागणार आहे. बघा आता इनोची पुडी आपण टाकलेली आहे, टाकून घेऊ पूर्ण पुडी, एक पुडी पूर्ण लागते म्हणून कंजूशी करू नका, नाहीतर तुमचा ढोकळा फुगेल नाही. म्हणून एक पुडी नक्की टाका त्याच्यामध्ये. पण तुमच्या तीन वाटे आपलं लक्षात ठेवा बेसन होतं, त्यामध्ये आपण फक्त एक पुडी इनोची टाकलेली आहे. आणि चांगल्या पद्धतीने ढवळून घ्या, मस्त असा वर येणार ते पूर्णच्या पूर्ण बॅटर. त्यानुसार अधिक अधिक योग्य पद्धतीनं आलेला आहे. आणि आता मस्तपैकी आपण ते भांड्यात काढून घेऊ. बघून घ्या कशा पद्धतीनं ढवळून घेतलेला आहे पूर्ण बॅटर. आणि शंभर टक्के तुमचा ढोकळा हा फुगेल जर तुम्ही ह्या पद्धतीनं रेसिपी केली. म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका. खमंग ढोकळ्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवलेली आहे. थोडा व्हिडिओ मोठा होणार, पण चांगल्या पद्धतीनं तुम्हाला खमंग ढोकळ्याची रेसिपी समजून जाणार. आणि तो शंभर टक्के अशा पद्धतीने जर ढोकळा केला तर तुमचा ढोकळा शंभर टक्के फुगणार. बघा पाणी गरम झालं तर म्हणून आपण वाफेवरती ढोकळा ठेवलेला आहे आणि मस्तपैकी त्याच्यावरून झाकण ठेवू आणि याला कमसे कम पंधरा ते वीस मिनिट त्याला असंच मस्तपैकी मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आपला ढोकळा एकदम योग्य पद्धतीनं खमंग ढोकळा योग्य पद्धतीनं तयार होणार. साखरेचा उपयोग असा आहे की जर तुम्ही ते साखर तीन चार वाट्या जर साखर तुम्ही तुमच्याच चमचे चार पाच वाट्या चार पाच चमचे घेऊ शकता, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते ढवळून घेऊ शकता, त्यामुळे त्याला मस्त गोडसर चव येते. बघा इथं आपण तडक्याचा साहित्य ठेवलेलं आहे. बघा बारीक कटलेल्या मिरच्या, कढीपत्ता, धने सॉरी आपलं सॉरी जिरं, धने पत्ती, सांबार पाहून घ्या. योग्य पद्धतीनं आपला ढोकळा गरम होत आहे. बघू शकता झाला आहे का नाही चेक करण्यासाठी झाकण काढलेलं आहे, कारण आता पंधरा मिनिट झालेले आहे. तर आपण चेक करू. त्याच्यामध्ये आपण चाकूल सॉरी चाकूला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि त्या टाकलेलं थोडं शिजायचं आहे. तर पुन्हा त्याला होऊ देऊ थोडंसं पाच एक मिनिट. आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता कशा पद्धतीने फुगला. बघा अशा पद्धतीने जर ढोकळा केला तर नक्की तुमचा ढोकळा शंभर टक्के पंच सारखा फुगेल. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने छानपैकी मस्त कलर आलेला आहे, मस्त फुगलेला आहे, पंच पूर्ण पंच आलेला आहे आणि मस्तपैकी शिजलेला आहे. कमसे कम वीस मिनिट तरी त्याला शिजू द्या आपल्याला, म्हणजे त्याला ठेवावं लागतं वाफेवर. गरम आहे बघू शकता. त्याच्यामध्ये आता आपल्याला तडक्याचं तडका तयार करावा लागतात. तर आपण वाटीमध्ये बघा आपलं सगळं साहित्य तयार आहे. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल ओतून घेऊ, कारण त तडका करायचा आहे. तर मोहरी त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. हे बघा हे मोहरी आहे आपली वाटीमध्ये.
दोन तीन चमचे मोहरी आहे लहान, तर तेल टाकून घेऊ. तेलला थोडं गरम होऊ देऊ, त्याच्यामध्ये मोहरी टाकू. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं तुम्हाला तुम्ही जितके तुम्ही तडका तुम्हाला द्यायचा आहे, ज्या कोणाकोणाला मोहरी आवडते मग तुम्ही तुमच्या पद्धतीनं मोहरी टाकू शकता, मिरच्या टाकू शकता, ज्या पद्धतीने तुम्हाला आवडते. तर तेल आपलं थोडं गरम होऊ देऊ. थोडं गरम व्हायला लागलं त्यामध्ये आपण थोडं आणखी तेल घेतलेलं आहे, कारण ढोकळा आपला तीन वाटायचा आहे त्यामुळे. तर मस्तपैकी त्यात आपण मिरच्या टाकल्या, बघून घ्या, मोहरी टाकली, मस्तपैकी तडका सुरू झालेला आहे. कारण तडक्याशिवाय ढोकळ्याला मजा येत नाही. कढीपत्ता टाकलेला आहे बघा, त्याला ढवळून घेऊ आणि लगेच तो तडका आपण आपल्या ढोकळ्यावर सोडू सोडायचा आपल्याला थोडं होऊ द्यायचं त्याला. मोहरी थोडी कडसर असते तर थोडी तेलामध्ये तळल्या गेल्यामुळे ते त्याला थोडा कडसरपणा कमी होऊन जातो याचा. अशा पद्धतीनं तुमचा शंभर टक्के ढोकळा फुलणार, म्हणून पूर्ण रेसिपी बघा. बघा आपला ढोकळा रेडी आहे. आता आपला तडकासुद्धा रेडी झालेला आहे. त्या तडक्याला आता आपल्याला का आपण सर्वप्रथम इथे चिरे मारून घेऊ, जेणेकरून आपला तडका हा खोरवर त्याच्यात रुजवत जाईल म्हणून मस्तपैकी. बघा आता आपण सकाळ तुम्ही काप करत आहे, तर सर्वप्रथम तुम्ही काय करा की जो तुमचा चाकू आहे तो भांड्याभोवती असा गोल घुमून घ्या, त्यानंतर तुम्ही चिरे मारा, जेणेकरून आपला ढोकळा योग्य पद्धतीनं निघेल. तर बघा मी चाकून कशा पद्धतीनं चिरे मारत आहे, कारण आपल्याला चौकोनी काप तयार करायचे, त्याचे दोन्ही साईडने आपल्याला चिरे मारावे लागणार. बघून घ्या, योग्य पद्धतीनं तुमच्या साईजनुसार तुम्ही चिरे मारू शकता. तो ज्या कोणाला मोठे वाटन मोठे तुमच्या परिवारानुसार चांगल्या पद्धतीनं आपल्याला दोन्ही साईडने त्याला चिरे मारायचे आहे. त्याच्यात आपला त-, तडका, त्याच्यावर आपलं जे साखरेचं पाणी केलेलं आहे ते सुद्धा टाकायचं आहे. त्या अशा पद्धतीनं आपला खमंग ढोकळा तयार होणार. तर चला आता आपला तडका तयार आहे, तो तडका टाकून घेऊ मस्तपैकी. बघून घ्या, पूर्ण तडका त्याच्यावर टाकून घ्यायचा, पूर्ण जितका आपला ढोकळा आहे तितका. मस्तपैकी बारीक मिरचीशिवाय तर मजाच नाही ढोकळ्याला, तडक्याशिवाय मजाच येऊ शकत नाही. म्हणून मोहरी आणि मिरची, त्यात थोडा कढीपत्ता आणि वरून मस्तपैकी सांबार. तर बघा पूर्ण तडका टाकून घेऊ. त्या चिऱ्यामुळे मस्तपैकी तो आरपार त्याचं तेल म्हणतो तडका पूर्ण आपल्या ढोकळ्यामध्ये पोचून जाणार. बघा मस्तपैकी थोडा तिखट गोड असा ढोकळा तयार होणार खमंग. पूर्ण तडका ओटून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला आता मस्तपैकी धनेपत्ते ॲड करू, नंतर साखर ॲड करू लगेचच. बघा कशा पद्धतीने मस्त आपला खमंग ढोकळा दिसत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नुसता व्हिडिओ बघू नका, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना आणि कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर बघा मस्तपैकी ढोकळा खमंग ढोकळा बनलेला आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने दिसत आहे तो, मस्त पिवळा धमक, त्याच्यावर आपण तडका टाकलेला आहे, ते एक नंबर अप्रतिम.
आता तोंडाला पाणी सुटलं आहे माझ्या, तुमच्या सुटलं असेलच. तर बघा मस्तपैकी आपण त्याच्यावर धनेपत्ते मारलेला आहे संभार, बघू शकता अधिक छान त्याला कलर आलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याला जे आपण साखरेचं पाणी तयार केलेलं आहे ते टाकून घेऊ. मस्त बघून घ्या अशा पद्धतीनं हा बाजारातला खमंग शंभर टक्के तुमचा ढोकळा फुगेल जर तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी केली तर. फक्त आपल्याला जे साहित्य आहे त्यानुसारच आपल्याला त्याच्यामध्ये इनो, त्यानुसार सगळं साहित्य आपल्याला ॲड करावं लागतं, त्यामुळे तुमचा ढोकळा तो कमी जास्त होऊ होता कामा नये. मग या पूर्ण साखर पाणी ओतून घेऊ. आपला थोडा ढोकळा तिखट गोड सड होईल. मस्तपैकी खमंग ढोकळा आहे, पूर्ण बेसनाचा ढोकळा आहे हा. बघू शकता प्लेटमध्ये कशा पद्धतीने दिसत आहे ढोकळा, बघून घ्या चांगल्या पद्धतीने सजवलेला आहे. खायचं मन होत आहे ना, या मग खायला. <laughs> तर करू घरी नक्की करून पाहा ही रेसिपी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Tushar Gulhane चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा, कमेंट करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, नुसतं व्हिडिओ बघता, नुसतं व्हिडिओ बघू नका, तर थोडा सपोर्ट करा आम्हाला. कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.